कमेंट.
हम्म.
हां, बाकी लाईव्हमध्ये सगळ्यांसाठी हे मधातलं.
मधातलं कट करा आधी. कट करा. पुढे यायचं.
चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हवर.
तिथं यायचं.
हा, या खालच्या याच्यावर यायचं, इथं यायचं, ह्या बाई ऑडियन्स याच्यावर दाबायचं.
हा. ते माणसाच्या याच्यावर दाबायचं.
हा, आणि खालचं दाबायचं, झालं. आणि चाटसाठी ह्या बाई इथं यायचं बघ. चला लवकर लवकर या आपल्या लाईव्हमध्ये, लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला, लाईक कमेंट झाली पाहिजे. चला लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर, चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकरात लवकर आपल्या लाईव्हला लाईक कमेंट करायची आहे. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. चला पटापट पटापट सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर, चला पटापट पटापट.
हे बघा.
सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या लाईव्हवर.
काम तुले सांगा.
या लवकर लवकर, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. महाराष्ट्रातून आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर.
हा.
चला पटापट पटापट.
होय. काम तुले असते.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला अजून आपल्या लाईव्हवर कोणी आलं नाही तर मी वाट बघतो तुमच्या आपल्या लाईव्हमध्ये.
तुम्हाला विचारतेच ना, भाडं द्यायला लेट का हो? मी काय सांगेन सांगा.
या लवकर लवकर, तुझ्याकडे आहेत आयडिया लय मोठ्या.
मी आयडिया मी सांगेन मॅडम, 8 दिवस झालं माझ्या नवऱ्याच्या मी भांडणं, आम्ही दोघं तलाक घेणार, रूम खाली करायचा विषय चालला.
हा,
मला खोटं मला तुम्ही येडत का बनवता?
चला लवकर लवकर सगळ्यांनी या पटापट. लाईव्हला लाईक कमेंट करा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर.
सांगेन येईल बाईला.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
आमच्या लेकीला लई सुख ठेवा. आम्हीच ठेवितो दुसऱ्याच्या लेकीला सुखात.
सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर या. अजून लाईव्ह वर आपल्या कोणी आलं नाही. सगळ्यांनी पटापट पटापट या लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा. चला पटापट पटापट. मा ती रिमोट दे इकडे, तू चाललीस ना, मोबाईल नाही ना नेणार.
न्याय दे ना, फोन लावा लागेल ना मला त्या मॅडमला.
या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हवर.
लावा तुमचं नेट. त्या मॅडमला फोन लावा लागेल ना मला, ती कुठं थांबली कुठं नाही, आली का नाही घरी शाळेत.
चला पटापट. मग बंद कर टीव्ही, बंद कर, बटन बंद कर ना.
तिला उठवा. लावायचं का तुमचं ते?
मग नाही चलत.
काय?
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट.
अच्छा, नेट नाही चलत.
लाईव्ह लाईक कमेंट करा.
अच्छा, दुसऱ्याच्या नेटवर उड्या मारता.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी आपल्या लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट.
अय. तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. भाऊ, इथून लाईव्ह.
ओय.
किलो भर का डन.
पाऊस आला तर कपडे काढा.
हा, चला पटापट पटापट या लवकर लवकर. Welcome आहे दादा तुमचं. धाराशिव तुळजापूर, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. यायचं, लाईक कमेंट करायचे. बाबा बाबा, बऱ्याच कमेंटवर गेल्या बरं का, सगळ्यांना सॉरी. भाऊ नमस्कार. नमस्कार दादा, welcome आहे माझ्या लाईव्ह मध्ये. PKRK, कपडे काढा, पाऊस आला. अजून नाही आला दादा पाऊस, आता येईन, आल्यावर बघू. चला RK 1010, welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. चला पटापट लाईक करा बरं, लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर. अजून लाईक केलं नाही कोणी, लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट करा पटापट पटापट लवकर लवकर. चला लवकर लवकर या लाईव्हला. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. लाईक कमेंट झाली पाहिजे. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता, कमेंट करून सांगा. आपलं जरा नेटचा प्रॉब्लेम झाला होता बरं का. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट. लाईव्हला लाईक करा, फोनवर दोन वेळेस टच करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर. आता लाईक केलं, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. Thank you दादा. लाईक ज्यांनी केलं त्यांना thank you, धन्यवाद. असाच सपोर्ट असू द्या. चला लवकर लवकर या लाईव्हवर पटापट पटापट. चला लवकर लाईक करा सगळ्यांनी पटापट पटापट. आपल्या लाईव्हला लाईक कमेंट करा.
स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर लाईव्ह वर. लाईक कमेंट झाली पाहिजे पटापट पटापट. कमेंट बॉक्समध्ये, कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी लवकर लवकर. पाऊस आला तर लफडा व्हायचा बाहेर. लाईक करा लाईक. चला लवकर लवकर. अरे बाबा बाबा, कुठे गेलते रमेश साहेब एवढा दिवस? 143. हरंगुळ पुणे स्टेशन जाणारी ट्रेन प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून निघणार तयारीत आहे. हो का? बर. लाईक करा लाईक. चला पटापट पटापट लाईक करा लाईक पटापट. या लाईव्ह मध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. चला पटापट पटापट. काय चाललंय मग बाकी तुमचं? रमेश साहेब काय चाललंय? सर्व प्रवाशांनी लाईक करून आपल्या सीटवर बसून घ्यावे. हो, सर्व प्रवाशांनी तिकीट दाखवून आपल्या सीटवर बसून घ्यायचं आहे. मस्त मजेत हवं बघा, मजेतच पाहिजे बघा, सगळं काय मजेतच पाहिजे बघा. लाईव्ह करा, लाईव्ह वर या, लाईक करा. कुठे गेली आपली फॅमिली सगळी? मला वाटतं काय तिकीटच काढले नाही वाटतं बाकीचे, विदाऊट तिकीट होते त्याच्याने पळाले वाटतं सगळे. <laughs> लाईक नाही केल्यास डब्यातून हाकलून देण्यात येईल. पण ते आले तर पाहिजे, अजून कोणी आलंच नाही ना. थोड्या वेळ वाट बघू, कोणी येते का बघू. अजून 2 दिवस आले होते बरेच जण, आज बघू काय होतंय. चला पटापट पटापट या सगळ्यांनी लवकर लवकर. लाईव्ह लाईक कमेंट करा, लाईव्हला सपोर्ट करा. मी रिजर्वेशन केला. अच्छा, तुमचं रिजर्वेशन आहे का? बाबा बाबा. चला लवकर लवकर.
स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्हला लाईक करा पटापट पटापट. लाईव्हला सपोर्ट नाही, OTT ला सपोर्ट करा, नाहीतर टी निश मिळणार नाही. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. हाय दादा, राहुल जाधव welcome आहे दादा आपल्या लाईव्ह मध्ये तुमचं पण. रमेश साहेब, लाईव्हला लाईक करा, तुम्ही लाईक केलं नाही. आता तुम्हीच हवा ओ हा ओ लाईव्ह चे पायलट. चला पटापट लाईक करा, लाईव्ह लाईक करा. रमेश साहेब, तुम्ही पण लाईव्ह लाईक नाही केला. लाईव्ह लाईक झाला पाहिजे की राव, म्हणजे पटापट लाईव्हला आपली युट्यूब फॅमिली जॉईन होईल. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करा, लवकर लवकर लाईव्ह या. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर. कोणी येते का नाही का? लाईव्ह बंद करायला लागत आहे बाबा. लाईव्ह बंद करायला लागतो का काय आपला? कोणीच आहे ना लाईव्हला बाबा, काय झालं? चला पटापट पटापट या लवकर लवकर. पाऊस पाणी कसं काय तुमच्याकड? कृपया लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस वरून वागळे <laughs> इस्टेट किरण ब्लॉकच्या लाईव्हला जाणारी फास्ट लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्मवर दारात लागणार आहे. बरं, चला मग सगळे पटापट पटापट बसून घ्या लवकर लवकर. ला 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 ला. चला पटापट पटापट. जेवण वगैरे झालं का तुमचं? बाकी कुठे गेले आज सगळे? काय कळतच नाही. कट करू का लाईव्ह डबल लावू?
तरी सर्वांनी आपापले डब्बे घेऊन या. हो, खरंय. आभाळ बघा कसं आलंय आभाळ. पाऊस पडतोय वाटते. त्याच्याने म्हणलं बाहेर येऊन थांबावा थोडं, पाऊस आला तर काय बेभरोसा आहे. चला लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट पटापट लाईव्ह लाईक कमेंट करा. चल ये ये. चला लवकर लवकर या सगळ्यांनी, पटापट लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठे पाहता सांगा. कारण आचारी फुल तल्ली आहे. <laughs> हो का? चला लवकर लवकर सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर या. भिंत कसली आहे ही? हे कंपाऊंड आहे, कंपाऊंड खूप मोठं कंपाऊंड आहे एकदम तिथपर्यंत, तिकडं तिथपर्यंत. याच्या आतमध्ये आहे शाळा, महानगरपालिका, पाण्याची टांकी. आपल्या मोबाईलला असं वर केलं तर दिसेल का? नाही दिसत वाटतं ती, नाही दिसत. पाण्याची टंकी पण आहे आतमध्ये. भिंत सिमेंटची नाही, RCC आहे, RCC. पूर्ण RCC भिंत आहे. इकडं खूप लांब गेलेली आहे अशी भरपूर. आणि इकडे घरं वगैरे होते ते तुटले आता, त्याच्यामुळं असा राडा दिसतोय सगळा. हे सगळे या भिंतीच्या साईडला सगळे घरं होते, ते घरं सगळे तोडून टाकलेत आता. पाण्याच्या टांकीत पाणी आहे का? फुल भरलेली आहे ती. 5 लक्ष लिटरची टांकी आहे. आपल्या गावाकडे कशी असती बघा ती पाईप नाही का गावाकडे अशी वरती ती स्लाबची टाकी असती, तशी टांकी आहे. खूप मोठी आहे ती, 5 लक्ष लिटरची आहे बाबा. एक जमिनीमध्ये आहे आणि एक अशी वरती आहे. आणि हे आपल्या घरावर हे असलं झाड आहे. ह्या झाडाचे असे फळं पडतात ना, घाण वास येतोय सगळा, नुसतं मच्छर होतं. हे बघा, हे तर बघा, तो बघा दिसतंय ना ते वाईट वाईट. हे बघा, हे कसलं फळ आहे सांगा बरं. पाण्याच्या टाकीत पाणी आहे का? पाणी भरपूर आहे का बरं? बरं झाडावर काही लाव, तोडा झाड ते नाही ना तोडू शकत आपण ते झाड. नमस्कार किरण दाजी, झालं.
लाईव्हला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. हे खूप मोठं आहे. पडलं होतं एकदा आपल्या घरावर, म्हणजे बाजूच्या घरावर पडलं होतं एकदा आणि आपल्या पत्र्यावर पण याचा एक फांटा पडला होता. हे बघा, खूप मोठं आहे ते. ते जंगली झाड आहे. याला फळं कसले येतात काय समजतच नाही. बघा ना, कसले कसले फळं आले त्याच्यामध्ये. असे भरपूर फळं येतात याला. आवाज गेला. हा, येतोय सायराज साहेब पाटील, आवाज येतोय बघा आता. तर आवाज वरती केला होता ना कॅमेरा, म्हणून गेलता वाटते. कसले कसले फळं येते त्याला. काय काय लोक बोलतात त्याची भाजी पण करून खातात कधी कधी कच्चे असल्यानंतर. ते सरासरी आपल्याला माहितीच नाही बाबा, त्याची भाजी वगैरे कधी आपण खाल्लीच नाही. झाडे लावा, झाडे जगवा, भले तिथं मच्छर झाले तरी चालेल, पण तोडू नका. वाटलंच तर मच्छर कॉईल लावा. नाही तर येतात ना ते, नाही का, धूर वगैरे मारणारे येतात. त्याला आपण तोडत नाही त्या झाडाला. लय वर्षापासून झाड आहे ते. ते ऑटोमॅटिकच तुटलं त्याचा, त्याला शेंडाच नाही आहे बघा ना वरती. हे फक्त त्याला हे बाकीच्या फांद्या फुटलेल्या आहेत, त्याचा शेंडा पूर्ण तुटलाय तो. आणि वरती तो सूर्य असल्यामुळं जरा ना एवढं क्लिअर पण नाही दिसत. लय उंच आहे तो झाड बाबा, खूप उंच आहे तो. त्याला कोणीच तोडत नाही. त्याच्या फांद्या बघा ना केवढाला एक एक आहे. सगळ्या आमच्या घराला घेरा घेतलाय त्यांनी, तर कसला तोडणार आहे त्याला कोण? ते झाड कदमचे आहे असं मला वाटतंय. कदम नाही तर ते दुसरंच काहीतरी म्हणतात त्याला. ते सगळं त्याला गोल गोल जाम आले त्याला आणि ते खाली पडतंय जाम. अहो, त्याचं एक एक पान एवढं मोठं मोठं आहे ना बाबा, खूप मोठं मोठे पान आहेत त्याला. हा, अहो, असले कसले तुम्ही जालन्याचे, तुम्हाला झाड, आमच्या जालन्याला हे झाडच नाही असलं. हे कुठून आले काय माहीत. अहो, एवढं शेतीमध्ये याच्यामध्ये फिरलो तर आम्ही, हे असलं झाड नाही दिसलं. तुम्हाला दिसतं का ते व्हाईट व्हाईट केवढं फुलं आहे ते? ते बघा बरं. थांबा, थोडं झूम करतो. हा, हे बघा, एवढं उंच आहे ते फुल, तरी पण आलं बरं झालं आपल्या याच्यात. बघा ते कसं दिसतंय हे का. हे सगळे असे फुलं येतात त्याला. ते कशाचे फुलं तर काय माहिती आपल्याला. लाईक करा, लाईक पटापट. सगळ्यांनी लाईक करा लवकर लवकर. थांबा, मी लाईव्ह चेंज करतो, दुसरा लाईव्ह लावतो. याच्यावर काय झालं काय माहित, कोणी येतच नाही लाईव्हला. एक मिनिट थांबा.